गडहिंग्लजमध्ये फुटबॉलपटूंकडून वाहतुकीच्या जनजागृतीसाठी रॅली. राष्ट्रीय महामार्गामुळे शहरातील वाहतूक कोंडीवर प्रबोधन, सुरक्षा प्रथम, गती शेवटीचा संदेश देत फुटबॉलपटूंचा उत्साही सहभाग.
गडहिंग्लज शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्गामुळे शहरातील वाहतूक प्रश्न जटिल बनला आहे. याच पार्श्वभूमीवर शिवराज युनायटेड डेव्हलपमेंट फुटबॉल लीगच्या खेळाडूंनी सामाजिक बांधिलकी जपत वाहतुकीबाबत जनजागृती रॅली काढली. सुरक्षा प्रथम, गती शेवटी, मॉर्निंग वॉकला हायवे टाळा, फुटबॉल वापरा, सुरक्षितता वाढवा, शिस्त पाळा, कोंडी टाळा अशा घोषणांनी शहर परिसर दुमदुमून गेला होता. सायंकाळी सहा वाजता एम आर हायस्कूलपासून या रॅलीला सुरुवात झाली. लीगमधील सहा संघांचे तब्बल नव्वद पेक्षा अधिक खेळाडू पूर्ण फुटबॉल किटसह उत्साहात सहभागी झाले होते. दोन दोन खेळाडूंच्या ओळीतून शिस्तबद्धपणे निघालेल्या या रॅलीत फुगे, माहिती फलक आणि फुटबॉलची गाणी नागरिकांचे लक्ष वेधून घेत होती. उसरे तिकटी बसवेश्वर पुतळा मार्ग शहरातील बाजारपेठेतून जाताना खेळाडूंनी नागरिकांना वाहतुकीच्या सुरक्षिततेचे महत्त्व पटवून दिले. खास करून राष्ट्रीय मार्गावरील वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर मॉर्निंग वॉकसाठी हायवे टाळा, उजव्या बाजूने चाला या महत्त्वपूर्ण सूचना ऐकून नागरिकांनीही समाधान व्यक्त केले. नेहरू चौक, लक्ष्मी मंदिर रोड, नगरपालिका, दसरा चौक, टिळकपथ, आझाद रोड, चर्च रोडवरून पुन्हा एम आर हायस्कूल येथे साडेसात वाजता रॅलीचा समारोप झाला. या जनजागृतीपर उपक्रमात खेळाडूंच्या उत्साही सहभागाने एक वेगळा जोश निर्माण झाला होता. पंधरा ते एकोणीस वर्षाखालील खेळाडूंना सामाजिक भान आणि जबाबदारी शिकवण्याच्या उद्देशाने दरवर्षी लीगतर्फे अशा प्रकारच्या रॅलीचे आयोजन होते. याआधी पाणी बचत, पर्यावरण संवर्धन, मैदानी खेळांची गरज, मोबाईल वापराची मर्यादा यांसारखे महत्त्वपूर्ण विषय हाताळण्यात आले आहेत. यावेळी वाहतुकीच्या सुरक्षिततेवर घेतलेल्या रॅलीतून नागरिकांच्या मनात या नव्या पिढीबद्दल आदर आणि कौतुकाची भावना निर्माण झाली आहे. रॅलीच्या नियोजनासाठी समन्वयक सूरज कोंडुस्कर, प्रसन्न प्रसादी यांच्यासह सहकाऱ्यांनी मेहनत घेतली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.